सोलापुरातील प्रसिद्ध चादरीचे व्यापारी मोहन गांगजी यांचा मृतदेह गुरुवारी दुपारी श्री सिद्धेश्वर तलावात आढळून आला.
सोलापुरातील चादरीचे प्रसिद्ध व्यापारी मोहन गांगजी वय 69 यांचा मृतदेह गुरुवारी दुपारी 2 वाजता श्री सिद्धेश्वर तलावात आढळून आला. त्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत तपास सुरू असल्याचं फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांनी सांगितलं. गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गांगजी यांचा मृतदेह सिद्धेश्वर तलावातील पाण्यावर तरंगताना आढळून आला. त्यानंतर त्यांना फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल BN Chaudhari यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मोहन गांगजी यांना कसलंही कर्ज नव्हतं, शिवाय त्यांना आजारही नव्हता. केवळ गुडघेदुखीचा त्रास होता. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, सुना, मुलगी, नातवंडे असा परिवार आहे.